मनमाड शहरामध्ये धमाका. जय महाराष्ट्र वडापाव सेंटर घेऊन आले आहे सर्वसामान्य जनतेसाठी दहा रुपयात दोन वडा दोन पाव. तर लवकरच आपण सर्व नागरिकांनी या बंपर ऑफरचा फायदा घ्या व लवकरच नांदगाव मालेगाव चौफुली साईनाथ गिडगे कॉम्प्लेक्स येथील मनमाड लवकरात लवकर येऊन वडापावचा स्वाद घ्या. एकदा अवश्य भेट द्या. प्रोपरायटर पत्रकार सतीश परदेशी, मनमाड. दहा रुपयात दोन वडा दोन पाव, दहा रुपयात दोन समोसा, दहा रुपयात दोन सँडविच, दहा रुपयात दोन पाववडे, दहा रुपयात दोन वडा दोन पाव. तर वेळ कशाला?